वाहतुकीचे नियम पाळा, सुरक्षित रहा. शासकीय उच्च माध्यमिक आश्रमशाळा सराड येथे मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सुरगाणा तालुका शिवसेनेच्या वतीने तालुका प्रमुख हरिभाऊ भोई यांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय उच्च माध्यमिक आश्रमशाळा सराड येथे मोटार वाहन कायदा व सडक सुरक्षा अभियान मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरासाठी RTO inspector Sachin Patil यांनी वाहतुकीचे नियम व अपघात टाळण्यासाठी सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी सुरक्षित ड्रायव्हिंगच्या महत्त्वावर प्रकाश टाकत विद्यार्थ्यांना नियम पाळण्याचे आवाहन केले. हरिभाऊ भोये यांनी नशा करून वाहन चालवणे, स्टंटबाजी करणे तसेच गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण असल्याचं सांगत सुरक्षेचे महत्त्व पटवून दिले. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वसामान्य जनतेसाठी केलेल्या कार्याचा उल्लेख करत त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी संपर्क प्रमुख चिंतामण गायकवाड व शिवाजी पवार यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले. व्यासपीठावर पद्माकर ठाकरे, वाळू पिठे, चंद्रकांत भोये, बाळू जाधव, बोरसे सर, बागुल सर तसेच महिला आघाडीच्या विश्रांती गायकवाड आणि लहानीबाई धुळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन राठोड सर यांनी केले. या शिबिरास मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित राहून वाहतुकीबाबत जागरूकतेचा संदेश घेतलाय.
जरी म्हणायचं असेल तर मुलींना मोफत प्रवास STमध्ये मोफत सुविधा दिलेली आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्री शिंदे साहेब असताना त्यांच्या काळामध्ये राबवली जात आहे. त्याच पद्धतीने अनेक शिक्षणामध्ये शिक्षणाचे मुलींसाठी आयोजन केलेलं आहे. परदेशामध्ये मोफत जाण्यासाठी, उच्च शिक्षणासाठी जाण्यासाठी मुलींना शासनाच्या योजना राबवल्या आहे आणि त्या निमित्तानं आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत आणि या एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जमलो. त्यानिमित्त तुम्हाला आताच सांगितलं, आमचे पवार साहेब यांनी सांगितलं की सडक सुरक्षा, सडक सुरक्षा म्हणजे काय ते आपल्याला पाटील साहेब सांगणारच आहेत, जास्त मी काही त्याच्यावर बोलणार नाही. परंतु आता तुम्हाला सर्वांना या परिसरामध्ये माहीत आहे, सापुतारा ते करंजखेड फाटा इतके ॲक्सिडेंट होतात. अनेक आपल्या आपल्यातलेच माणसांचा या सडकेवरती मृत्यू झालेला आहे. असे अनेक मृत्यू का होतात? तर वाहनांचे नियम पाळत नाही. वाहनांचे नियम म्हणजे आता तुम्हाला सांगा, अंमली पदार्थ पिऊन लोक गाड्या चालवतात. ही त्यांची गाडी चालवणे ही जबाबदारी त्यांची आहे. आपण एखादा क्रिकेटचा खेळ खेळतो, त्या खेळामध्ये आपण बघितलं आपल्याकडं नजर चुकीने झेल सुटला किंवा आपल्याकडनं चेंडू, तर आपला स्टंप आऊट होतो आपण आणि त्या ठिकाणी आपली चूक आपल्या लक्षात येते. म्हणून अशा काही चुका करू नये आणि आपण ह्या चुका सावधगिरीने तुम्ही आज ना उद्या गाडी चालवणार आहे, म्हणजे गाड्या चालवणार आहेत, विमान चालवणार आहेत, तुमच्यातूनच म्हणजे ह्या गोष्टी, पण त्याच्यावर आपलं नियंत्रण पाहिजे. कशावर? कुठलंही वाहन चालवताना. आणि हे वाहन चालवत असताना आपल्याला बारकाईने आपले डोळे, आपली नजर, आपलं सर्व हातपायाचे अवयव ह्या गोष्टी आपल्याकडे लक्ष पाहिजे. आपली सुरक्षा तशी गाडीची सुरक्षा तशी इतरांची सुरक्षा, या गोष्टी ध्यानात ठेवून आपण या शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी जमलो आणि मला या ठिकाणी आयोजकांनी जी बोलायची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे मी खूप खूप आभारी आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी विजय कानडे, सुरगाणा.